स्थानिक धामणगाव एज्युकेशन सोसायटीद्वारा संचालित आदर्श महाविद्यालय धामणगाव रेल्वे समान संधी केंद्राची स्थापना माया केदार, सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण विभाग, अमरावती यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. आदर्श महाविद्यालयातील समान संधी केंद्राचे निरीक्षक पाहणी करण्याकरिता आल्या होत्या. यावेळी त्यांनी महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजनेच्या व समान संधी केंद्राच्या नियोजित विद्यार्थ्यांना आपल्या विशिष्ट शैलीत मोलाचे मार्गदर्शन केले. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर व्हाय बी गाडोळे, डॉक्टर माधुरी कोपुलवार, केंद्रप्रमुख समान संधी केंद्र व प्राध्यापक श्रीकांत पाटील, मुख्य लिपिक धमानंद मेंढे व इतर सदस्य सहकारी विद्यार्थ्यांसमवेत उपस्थित होते. माया केदार यांनी समान संधी केंद्रासाठी केलेल्या उत्कृष्ट कार्याबद्दल व विद्यापीठाच्या परीक्षेमध्ये मेरिट आलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार केला. शेवटी माया केदार यांनी विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले व त्यांचे मनोबल वाढविले. आदर्श महाविद्यालयाचे समान संधी कक्षाचे अतिशय चांगले काम पाहून माया केदार यांना खूप चांगले वाटले. याबद्दल त्यांनी सर्वांचे कौतुक केले. प्रसंगी महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजना सहाय्यक कार्यक्रम अधिकारी डॉक्टर प्रवीण केचे, महिला कार्यक्रम अधिकारी डॉक्टर पूनम गहुकर तसेच विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बोधिसत्व काळे, Vidarbha news, Dhamangaon railway.